लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आलाय. दरम्यान मनसे अध्यक्ष Raj thakare यांच्याही सध्या दिल्ली वाऱ्या सुरू आहेत. चार दिवसात दुसऱ्यांदा दिल्लीवारीमुळे त्यांच्या महायुतीमधील सहभागाबाबत राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या आहेत. सोमवारी रात्री Raj thakare हे अमित ठाकरे तसेच अन्य सहकाऱ्यांसोबत चार्टर्ड विमानाने दिल्लीत दाखल झाले. अमित शहा यांच्या निवासस्थानापासून काही मिनिटांच्या अंतरावर असलेल्या हॉटेल ताज मानसिंह येथे उतरलेत. राज शहा बैठकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही उपस्थित राहण्याची शक्यता आहे. दरम्यान यावरून मात्र आता ठाकरे गटाने राज ठाकरेंवर निशाणा साधलाय. ते दिल्लीच्या बादशाहच्या पाया पडायला गेले असतील. Raj thakare भाजपसोबत जातील असं होऊ शकत नाही आणि गेले तर काहीतरी देतील, एखादा तुकडा टाकतील अशा शब्दात ठाकरे गटाचे नेते आणि विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी राज ठाकरेंवर हल्लाबोल केला.
गेले असेल दिल्लीच्या बादशाच्या पाया पडेल, त्याला काय भाजपमध्ये Raj thakare जाणार
अशी चर्चा आहे.
<laughs> असं नाही होऊ शकत. काहीतरी देतील, एखादा टाकतील तुकडा थोडासा.